आजचा व्हिडिओ पाहूया आपण. आजचा व्हिडिओ काय ते बघूया आपण. बघा, logical reasoning part 1 relationship. Relationship म्हणजे काय बघा, आपले नातेवाईक सगळ्यात त्रासदायक. हा, नातेवाईक म्हणजे काय? त्रासदायक असं सगळ्यांना वाटत असतं. बघा, नातेवाईक म्हटल्यानंतर तुम्हाला माहितीये की तुमच्या घरी आले की लगेच नातेवाईक, काय रे बाळा किती मार्क पडले, अभ्यास केला का, काय करतोय, हा अरे ह्याला एवढे मार्क पडले, त्याला तेवढे मार्क, म्हणजे नातेवाईक तुम्हाला सारखं सारखं त्रास देत असतात. तसं एक्झाम मध्ये पण तुम्हाला नातेवाईक त्रास देणार. हा, एक्झाम मध्ये पण काय करणार आहेत, नातेवाईक त्रास देणार आहेत. पण आता घाबरू नका, मी तुमच्यासाठी घेऊन आलोय काही ट्रिक्स, म्हणजे नातेवाईक तुम्हाला त्रास देणार नाहीत. मग आता हे काय आहे, तर आता आपण लक्षात ठेवायचे काही गोष्टी आहेत, ते आता आपण पहिल्यांदा बघूया. काय बघा, आता पहिल्यांदा बघूया आपण अप्पर जनरेशन. अप्पर जनरेशन म्हणजे काय की आपल्यापेक्षा मोठे. आता आपल्यापेक्षा मोठं कोण असतं? Father, mother, grandfather, grandmother, uncle, aunt, maternal uncles. बघा आता हे जे आहेत आपल्यापेक्षा मोठे आहेत, मग ह्यांच्यासाठी काय करायचं, एक चिन्ह ठेवायचं, आपण एक चिन्ह ठरवायचं की यांना एक हे बघा, हा जो ॲरो आहे वर जाणारा, मोठे आहेत म्हणून त्यांना हे चिन्ह घ्यायचं. कोणतं? हा ॲरो, म्हणजे तुमच्या लक्षात राहील, लक्षात ठेवा. हा ठीक आहे. Next our generation. Our generation म्हणजे काय, आपल्या बरोबरचे. आता आपल्या बरोबर कोण असतं? पहिल्यांदा आपण स्वतः आहोत, त्यानंतर कोण आहे, ब्रदर आहे, सिस्टर आहे, त्यानंतर कझिन्स. कझिन्स म्हटल्यानंतर त्यामध्ये सगळे झाले, मामाई भाऊ, काके भाऊ, हा आत्ते भाऊ, मावस भाऊ, हे भाऊ, तो भाऊ, बहीण, हा हे सगळे आवर जनरेशन मध्ये आले. ठीक आहे. तर यांच्यासाठी काय करायचंय, यांच्यासाठी बघा असे ॲरो घ्यायचे दोन, कसे असे इकडे इकडे, हा सेम एक लेवलला असणार आहे. ठीक आहे, असे ॲरो लक्षात ठेवायचे. ठीक आहे. त्यानंतर आहे नेक्स्ट आहे लोअर जनरेशन. लोअर म्हणजे आपल्यापेक्षा छोटे. मग आता आपल्यापेक्षा छोटे कोण असतं? सन, डॉटर, नेफ्यू आणि नीस. आता बघा, सन म्हणजे काय आपल्याला माहिती आहे, मुलगा मुलगी आहे, त्यानंतर भाचा भाची, हा पुतणी काय आहे, म्हणजे आपल्यापेक्षा भावाची मुलगी, बहिणीची मुलगी, हे भावाचं मुलगा, बहिणीचा मुलगा, हे जे आहेत हे आपल्यापेक्षा छोटे असतात, त्याला म्हणतात लोअर जनरेशन. मग आता लोअर जनरेशनला काय करायचं आहे, हा असा ॲरो घ्यायचा, कसा असा. आता हे ॲरो कशासाठी, तुम्हाला ज्यावेळेस आपण सम सोडवतो त्यावेळेस आपल्याला लक्षात येईल की बाबा हे ॲरो कशासाठी यूज करायचे आहेत. लक्षात ठेवा, सिंपल आहे. Upper generation father, mother, grandfather, grandmother, uncle, aunt, maternal uncle, arrow असा. आवर जनरेशनला असा ॲरो आणि लोअर जनरेशनला असा, म्हणजे खालच्या साईडला लोला जातो. लक्षात ठेवा. हे लक्षात ठेवलं की आता हे सिंपल ट्रिक आपण आता सम बघायला सुरू करू. आपण गणिताला सुरुवात करूया. गणित काय बघा आपल्याला, Akshay said to Aarti, Your mother's father is my father's father. What is the relation of Akshay with Aarti's mother? हा क्वेश्चन 2020च्या स्कॉलरशिप एक्झाम मध्ये आला होता. बघा, प्रश्न नीट समजून घ्या. प्रश्न नीट समजला तर तुम्हाला उत्तर कळतं. ह्या ठिकाणी ऑप्शन आहे son of husband, brother, uncle, grandson and nephew. हे चार ऑप्शन आहेत. ठीक आहे, तर चारीपैकी एक हे असणार आहे. तर तुम्ही नीट लक्ष द्यायचं, प्रश्न नीट वाचा आधी. अक्षय काय म्हणतो, कुणाला बोलतो? आरतीला बोलतो. आरतीला बोलतो म्हणजे आता अक्षय आणि आरती हे दोन लक्षात ठेवा. Your mother's father म्हणजे बघा ह्या ठिकाणी मी तुम्हाला काय सांगितलं, अक्षय आणि आरती, इकडं अक्षय इकडं आरती. आता या ठिकाणी बघा ॲरो सेम आहे कारण दोघं एका लेवलला आहेत. हा, हे आपण बघितलं. ठीक आहे, अक्षय आरतीला काय म्हणतो की your mother's father is my father's father. ठीक आहे, म्हणजे आता हे जे आहे तर हे मदर ही कुठे आहे, वर आहे. आता मदर कुठे आहे, आरतीची मदर कुठे आहे, इकडे वर आहे. ठीक आहे, तर ही जी मदर आहे ह्या मदरचं आणि त्यानंतर इकडे त्याचे फादर कुणाचे, अक्षयचे. ओके, तर त्या ठिकाणी काय सांगितलं त्यांनी की mother's father is my father's father, म्हणजे हिचे आईचे वडील, ठीक आहे, हे फादर, हा हे हिच्या वडिलाचे वडील आहेत म्हणजे फादर, म्हणजे दोघांचे फादर काय आहेत, एकच आहेत. दोघांचे फादर एकच आहेत. म्हणजे बघा हे अक्षयचे वडिलांचे वडील हे आरतीच्या आईचे वडील आहेत, म्हणजे हे दोघ जण म्हणजे अक्षयचे वडील आणि आरतीची आई हे दोघे काय झाले रे, हे झालं ब्रदर आणि हे काय झाली सिस्टर, हे काय झाली सिस्टर. लक्षात ठेवा, हा ब्रदर आणि सिस्टर झालेली आहे. ठीक आहे, तर आपल्याला काय बघायचंय आता, हे ब्रदर आणि सिस्टर झालेले कोण, अक्षयचे वडील आणि हे. मग त्याने प्रश्न काय विचारलाय की what is the relation of Akshay with Aarti's mother, आरतीच्या आईचं अक्षय बरोबर रिलेशन काय आहे. तर आरतीची जी आई आहे ही काय आहे, अक्षयची आत्या झाली. अक्षयची आत्या झाली म्हणल्यानंतर हे काय झाला, कोण अक्षय कोण झाला, तिचा भाचा झाला म्हणजे नेफ्यू, म्हणजे ऑप्शन नंबर 4 त्याचं उत्तर येणार आहे. बघा मी काय सांगेन तुम्हाला, तुम्ही जर ॲरोचा यूज केला तर तुम्हाला व्यवस्थित कळणार आहे. आता हा झाला पहिला प्रश्न, आपण नेक्स्ट सम बघूया, सेकंड एक्झाम्पल बघूया. सेकंड एक्झाम्पल काय आहे ते बघणार आहोत. Atharva's father call my father daddy, then how is Atharva related to me. बघा अथर्वचे जे डॅडी आहेत हे माझ्या डॅडीला काय बोलतात, फादर बोलतात, असं इथं सांगितलंय. तसं आपण रिलेशन व्यवस्थित करून घेऊया. ठीक आहे, हा झाला अथर्व. ओके, आता इथं अथर्व आहे. आता अथर्वचे फादर, इकडे अथर्वचे फादर हे काय आहे, आता इथं बघा फादर काय करतात त्यांच्या फादरला, म्हणजे आता इथं आहे मी, इथं कोण आहे, इथं मी आहे, एम. ओके, ठीक आहे. हे अथर्वचे फादर माझ्या डॅडीला काय म्हणतात? फादर म्हणतात. म्हणजे हे दोघं काय झाले बघा, त्या ठिकाणी झाले हे ब्रदर. काय झाले? ब्रदर झाले. कारण दोघं एकमेकांचे काय असणार? ब्रदर असणार, त्याशिवाय ते फादर होणार का? नाही. हे झाले ब्रदर. हे रिलेशन तुम्हाला कळलेलं आहे. ठीक आहे. आता हे आपण ॲरो केलेलं आहे, बरोबर आहे. हे ॲरोचा उपयोग करायचा तुम्हाला सांगितलं असं. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन काय? Then how is Atharva related to me? मग अथर्वचं माझं रिलेशन काय आहे? तर अथर्व, मी अथर्वचा कोण असणार आहे? पार्टनर अंकल असणार आहे, कझिन असणार आहे, सन असणार आहे, नेफ्यू. म्हणजे माझा जे आहे की मी जो आहे तर माझं आणि त्या अथर्वचं रिलेशन काय आहे असं क्वेश्चन विचारलेलं आहे. तर आता या ठिकाणी बघा, इथं मी आणि इकडे कोण आहे? अथर्व. म्हणजे आता ऑलरेडी हे अंकल आहेत, पण अथर्व कोण आहे असं विचारले. काय विचारले? अथर्व कोण आहे? तर काय, भावाचा मुलगा आहे. भावाचा मुलगा म्हणजे आपण त्याला काय म्हणतो या ठिकाणी? पार्टनर अंकल, कझिन म्हणतो का असं म्हणतो? नाही, नेफ्यू. काय म्हणतो? नेफ्यू. काय म्हणतो? नेफ्यू. त्यामुळे काय येणार आहे त्याचा आन्सर? नेफ्यू आहे. कळलं? एवढं इझी आणि सिंपल पद्धतीने आपण करू शकतो. इथं रिलेशन काय विचारलं, विचार बघायचं आधी. हा, कुणाचं रिलेशन विचारले? अथर्व. अथर्व कोण आहे असं विचारलेलं आहे, त्यामुळे आपलं उत्तर ऑप्शन नंबर 4 आलेलं आहे. आता आपण नेक्स्ट सम बघूया. सम काय आहे ते आता आपण बघणार आहोत. बघा, there are 2 married sons and 3 grandchildren in Radha's family. Find minimum number of member in Radha's family. 2022 म्हणजे 2022 ला हा प्रश्न आला होता. ऑप्शन आहे 12, 11, 10 आणि 9. आता बघा, क्वेश्चन बघितला तर गेला तर खूप सोपा आहे. क्वेश्चन कसा आहे? सोपा आहे, व्यवस्थित करणं गरजेचं आहे. बघा, जसं त्यांनी दिले तसं आपण पहिल्यांदा मांडून घेऊया. काय? There are 2 married son. किती सन? 2 मुलं आहेत, दोघांचं लग्न झालंय, म्हणजे किती झाले? 4 जण झाले, बरोबर आहे. दोघ जण दोघांच्या बायका, 4 जण झाले. 3 ग्रँड चिल्ड्रन. आता किती चिल्ड्रन आहेत त्यांना? 3 आहेत. ओके, म्हणजे 4 आणि 3 7. Grandchildren in Radha's family. Find the minimum number of in Radha's family. मग राधाच्या फॅमिलीमध्ये किती मेंबर आहेत टोटल असे विचारले त्यांनी, किती नंबर प्लस. आता बघा, राधा 1 आणि राधाचा नवरा 1 असे दोघ जण धरणं गरजेचं आहे. 4 आणि 3 7 आणि 3 9, म्हणजे ऑप्शन नंबर 4. बघा, पहिल्यांदा काय केलं, 2 मुलं त्यांच्या 2 बायका, 4 जण झाली. त्यानंतर नातू किती आहेत? ग्रँडसन, ग्रँड चिल्ड्रन 3 आणि हे नवरा बायको दोघं, राधा आणि राधाचा नवरा, दोघं मिळून किती झाले मग टोटल 9 जण झाले. त्यामुळे ऑप्शन नंबर या ठिकाणी 4 आलेला आहे. बघा, क्वेश्चन कितीही मोठा असला तर फक्त व्यवस्थित केलं की आपण ते सोडवू शकतो. चला नेक्स्ट सम बघूया. आता आपण थोडं कॉम्प्लिकेटेड एक्झाम्पल बघूया. बघा काय, B is the father of Q, B has only 2 children, Q is the brother of R, R is the daughter of P, A is the granddaughter of P, S is the father of A. How is the S related to Q? आता बघा, प्रश्न बघितल्यानंतर आपल्याला वाटतं खूप मोठा आहे, ह्याला आपण व्यवस्थित तोडून तोडून व्यवस्थित करायचं, म्हणजे तोडून म्हणजे ते जर व्यवस्थित पाठ करायचे म्हणजे आपल्याला लक्षात येतं. पहिल्यांदा काय दिले? B is the father of Q. B काय आहे? क्यूचा फादर आहे. आता बघा, मी तुम्हाला मगाशी सांगितलं की म्हणजे खाली कोण येणार इथं? क्यू आला आणि हा बाण वर गेला, म्हणजे हा वर बाण गेला म्हणजे कोण आला इथं? बी आला, बरोबर आहे. बी हा काय आहे? फादर आहे. कुणाचा? क्यूचा. रिलेशनला बाण यूज करायचं तुम्हाला सांगितलं. त्यानंतर काय आहे? B has only 2 children. B ला काय आहेत? 2 चिल्ड्रन आहेत, म्हणजे ह्याच्या रिलेटेड येणार अजून एक चिल्ड्रन कोण आहे? Q is the brother of R. Q हा काय आहे? आर चा ब्रदर आहे. बघा, क्यू कोण आहे? मेल आहे, म्हणजे हा बॉय आहे आणि हे आर गर्ल, म्हणजे याला आपण निगेटिव्ह साईन देऊया. हा आर, ठीक आहे, ही बहीण भाऊ आहेत, ठीक आहे. आणि कोण आहे? बी चे मुलं आहेत 2. त्यानंतर काय आहे? R is the daughter of P. R काय आहे? पी ची डॉटर आहे. आर डॉटर आहे कुणाची? पी ची. त्यामुळे इकडे वर आलं हा डॉटर. त्यामुळं हे दोघ जण काय झाले? नवरा बायको झाले. हा ठीक आहे, बी आणि पी काय झाले? नवरा बायको, आणि त्यांचे हे 2 मुलं झाले. ओके, हे आपल्याला लक्षात आलं. त्यानंतर काय दिलं? R is the daughter of P झालं. A is the granddaughter of P. A काय आहे? ग्रँड डॉटर कुणाची? पी ची. म्हणजे पी ची ही मुलगी आणि तिची ती मुलगी, ग्रँड डॉटर कोण? ए, बरोबर आहे. हे पण मुलगी आहे इकडं. हा निगेटिव्ह, मुलगीला निगेटिव्ह करा आणि याला पॉझिटिव्ह करा. ओके, लक्षात आलं. एवढं तुमचं झालं, म्हणजे एवढा प्रश्न आपला सोडवून झाला. हा, A is the granddaughter of P. पुढचं काय? S is the father of A. S हे काय आहेत? फादर ऑफ ए. म्हणजे ही जी ए आहे तिचे कोण फादर आहेत? तर ह्या ठिकाणी परत बाण, म्हणजे आता ह्या साईडला आपण करूया, ह्या ठिकाणी आहेत हे यस. ओके, हे फादर आहेत कुणाचे? ए चे. ही मम्मी झाली आणि हे काय झाले? पप्पा झाले, म्हणजे हे दोघं बरोबर आर आणि एस हे नवरा बायको झाले. त्यांची मुलगी कोण आहे? ए आहे. तर आपल्याला प्रश्न काय विचारलाय बघा त्यांनी, How is the S related to Q? S relation Q बरोबर काय आहे हे विचारलेलं आहे. म्हणजे क्यू कुठं आहे? इथं. आणि एस कुठं आहे? इथं. बघा आता आपण बाणाच्या साईने सोडवलेलं, बरोबर आहे, ठीक आहे. तर यांचं रिलेशन काय आहे? आता बघा क्यू ची आर कोण आहे? बहीण आहे. क्यू ची कोण आहे? आर बहीण आहे. आणि आर आणि एस मधलं रिलेशन काय आहे? तर हे नवरा बायको आहे, बरोबर आहे. म्हणजे हे नवरा बायको आहेत आणि त्यांचा भाऊ आहे. ओके, आरचा भाऊ क्यू आहे. तर ह्या दोघांचं रिलेशन काय? क्यू आणि एस. सोपं आहे. म्हणजे एस हा काय आहे? क्यूच्या बहिणीचा नवरा आहे. तर बहिणीच्या नवऱ्याला आपण मराठीत काय म्हणतो रे? दाजी म्हणतो, किंवा आपण म्हणतो बरं दाजी म्हणतो ना, हा भाऊजी म्हणतो, काय जण दाजी म्हणतात. तर त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणणार आपण? Brother in law. काय म्हणायचं? Brother in law. त्यामुळे ऑप्शन नंबर 4 येणार आहे. काय येणार आहे? ब्रदर इन लॉ म्हणजे आपण दाजी किंवा भाऊजी म्हणतो, त्यामुळे ऑप्शन नंबर 4. बघा एवढा मोठा प्रश्न होता, पण जर आपण असं बाणाच्या साहाय्याने सोडवला, व्यवस्थित व्यवस्थित केला तर आपल्याला उत्तर सहज आणि सोप्या पद्धतीने काढता येतं. चला आता नेक्स्ट सम काय ते आपण बघूया. ह्या ठिकाणी बघा, pointing to a photo Sandesh said he is my brother's maternal uncle. He has only one sister. How is this sister related to Sandesh? बघा संदेश काय करतोय, त्या फोटोकडे बघतो आणि सांगतो he is my brother's maternal uncle, आणि त्यांना he has only one sister, त्यांना एकच बहीण आहे. तर how is this sister related to Sandesh? त्या सिस्टरचं संदेश बरोबर रिलेशन काय आहे? ऑप्शन आहेत maternal aunt, paternal aunt, sister and fourth आहे मदर. तर याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे की याचं उत्तर काय येतंय, कमेंटमध्ये मला सांगायचं आहे. व्यवस्थित सोडवा आणि याचं उत्तर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि असे छान छान ट्रिक शिकण्यासाठी ज्यांनी आतापर्यंत आमचं चॅनल सबस्क्राईब नाही केलं त्यांनी लगेच सबस्क्राईब करा. बघा तुमचा हा जो कन्सेप्ट असेल रिलेशनशिपचा म्हणजे नाते संबंध ह्या क्लिअर झाला असेल. बघा नाते खूप महत्वाचे आहेत, त्यामुळे नातं जपलं पाहिजे. ठीक आहे, तर आता हा पार्ट 1 झाला, पार्ट 2 आपण आता नेक्स्ट ह्याच्यात बघूया.